नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोंदणीकृत खासगी सावकारांकडून शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज माफ करण्याची राज्य सरकारची घोषणा. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव विचाराधीन. श्रीलंकेमध्ये रवींद्रनाथ टागोर यांचं स्मारक बांधणार, तसंच नवी दिल्ली ते कोलंबो थेट हवाई सेवा लवकरच, पंतप्रधान. केरळ विधानसभेत अभूतपूर्व गोंधळामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर, विरोधकांच्या आंदोलनाला हिंसाचाराचं स्वरूप. आणि चुरशीच्या सामन्यात न्यूझीलंडचा बांगलादेशवर विजय, अफगाणिस्तान आणि इंग्लंडमधील सामन्यात पावसाचा व्यत्यय. आणि आता बातम्या विस्तारानं. राज्यातल्या शेतकऱ्यांनी नोंदणीकृत खासगी सावकारांकडून घेतलेलं कर्ज माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत केली. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या आभार प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. या निर्णयामुळे राज्यातल्या 2 ते 2.5 लाख शेतकऱ्यांचं सावकारी कर्ज माफ होणार असल्याचं ते म्हणाले. शेतकरी तसंच त्यांच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्यानं शेतीसाठी घेतलेलं कर्ज माफ होणार असून नोकरी करणाऱ्या शेतकऱ्याला मात्र याचा लाभ मिळणार नाही, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. LBT रद्द करण्यासाठी सरकार अनुकूल असल्याचं ते म्हणाले, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी नुकसान भरपाईची मर्यादा वाढवून ही रक्कम 1 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये करण्यासंदर्भात सरकार विचार करत आहे. यासंदर्भात विमा कंपन्यांशी बैठकही झाली असल्याचं पुनर्वसन आणि मदत कार्यमंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. मराठवाड्यातल्या 551 शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्येबाबतचा प्रश्न अब्दुल सत्तार यांनी विचारला असता खडसे यांनी ही माहिती दिली. नुकसान भरपाई देण्यास होणारा विलंब कमी करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. सरकार भाकड जनावरांसाठी गोकुळ योजना आणणार असल्याची घोषणा खडसे यांनी अन्य एका प्रश्नाच्या उत्तरादाखल केली. या संदर्भात जैन समाजाचं स्वयंसेवी संस्थांचं सहकार्य घेण्यात येईल. तसंच आरे कॉलनीतील 200 एकर जागा जनावरांच्या अस्थायी केंद्रासाठी ठरवल्याचं त्यांनी स्पष्ट केलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे.
मुंबईतील मेट्रो 3 हा प्रकल्प राबवताना बाधित इमारतीतल्या कुटुंबांसाठी विशेष पुनर्वसन योजना राबवणार असल्याचं नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी सदनात सांगितलं. या संबंधात विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. याशिवाय अन्य इमारतींना धोका वाटल्यास पुनर्वसन करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. कुणाही मराठी माणसाला त्याच्या राहत्या भागातून विस्थापित व्हावं लागणार नाही असं पाटील यांनी मंगलप्रभात लोढा यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. मेट्रोचा प्रकल्प 20 ते 25 मीटर जमिनीखालून जाणार असून त्या मार्गातल्या इमारतींवर कंपन मोजणी यंत्र बसवणार असल्याचं राज्यमंत्र्यांनी नमूद केलं. वणव्यामुळे आग लागून कोकणात होणाऱ्या आंबा, काजू आणि फळबागांचं होणारं नुकसान लक्षात घेऊन त्यांना विशेष बाब म्हणून सहाय्य करण्याबाबत सरकार यापुढे विचार करेल असं एकनाथ खडसे यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं. अशा आगीसंदर्भात मदत करण्याचं केंद्र अथवा राज्य सरकारच्या धोरणात सध्या नसल्याचं त्यांनी सांगितलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे.
येतात त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि कालही मी सभागृहामध्ये सांगितलं कशा प्रकारे मागच्या सरकारने टोलच्या संदर्भात निर्णय केले, कशा प्रकारे त्यांनी मोठ्या प्रमाणात टोलला मान्यता दिली, त्या मान्यता देताना कशा प्रकारे जे ॲग्रीमेंट्स केले ते फक्त टोल ऑपरेटरच्या बेनिफिटचे केले, अशा अनेक गोष्टी काल मी सांगितलेल्या आहेत आणि याच्यावर आम्ही वर्किंग देखील करतो आहोत.
या सगळ्या विषयांना लागणारा वेळही गृहीत धरला पाहिजे, कारण घाईघाईने निर्णय केला तर त्या कंपनीशी काही ॲग्रीमेंट झालेलं असतं. ही सगळी ॲग्रीमेंट, हे सगळे टोल हे आधीच्या सरकारमधले असल्यामुळे त्या ॲग्रीमेंटमध्ये जे म्हटलं आहे त्याच्यापेक्षा वेगळं केलं तर ते कोर्टात जातात. खारघरचं टोल त्याचं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये आम्ही 3 महिने टोल सुरू करणं टाळलं. शेवटी पार्टी हायकोर्टामध्ये गेली, हायकोर्टाने आदेश दिला की 15 दिवसात टोल तुम्ही सुरू केला नाही तर आम्ही ॲक्शन घेऊ. आम्हाला टोल सुरू करावा लागला. तरी सुद्धा लोकल 5 गावं जी अधिक सफर होती त्यांना आम्ही लगेच वगळलं, लोकल MIDCला वगळलं, आणखी 27 गावं वगळण्याचा अभ्यास चालू आहे.
क्रिकेटपटू आणि राज्यसभेतील सदस्य सचिन तेंडुलकर यांना महाराष्ट्रातील टोल नाक्यांवर एक प्रकारे शारीरिक आणि मानसिक टोल वसूल केला जातो अशा शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात सचिननं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवलं असून टोल स्वीकारण्याच्या पद्धतीमध्ये फेरविचार करण्याची विनंती केली आहे. प्रवाशांच्या गैरसोयीचा विचार शासनानं करावा असंही या पत्रात सचिननं नमूद केलं आहे. याविषयी सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून सरकार सचिनच्या मताचा विचार करत असून प्रवाशांची टोलच्या जाचातून मुक्तता लवकरच करेल असं स्पष्ट केलं आहे. अमेरिका आणि ब्रिटिश गुप्तचर संस्थांकडून मोबाईलच्या सिम उत्पादकांकडील तपशील चोरला जात असून यापैकी बहुतांश फोन हे भारतातले असल्यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्याची भावना आज राज्यसभा सदस्यांनी व्यक्त केली. सभागृहाच्या शून्य प्रहरामध्ये जनता दल संयुक्तचे सदस्य के. सी. त्यागी यांनी हा मुद्दा उपस्थित केला.
भारतामध्ये आधार कार्डाचा तपशील नोंदवण्यासाठी गेमाल्टो सिम कार्डचा प्रामुख्यानं वापर केला आहे आणि या कंपनीच्या सिम उत्पादकांकडील तपशील चोरला गेला असल्याचं सभागृहाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं. मध्य पूर्वेतून मायदेशी परतणाऱ्या कामगारांचं पुनर्वसन करण्यासाठी सरकारनं 1000 कोटींचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी माकपचे MP Achuthan यांनी आज राज्यसभेत केली. संसदेमध्ये अंदाजपत्रकावर चर्चा सुरू असताना वित्तमंत्री अरुण जेटली गैरहजर असल्याबद्दल काँग्रेस सदस्यांनी निषेध केला. त्यानंतर काही काळासाठी लोकसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलं. सेशेल्स आणि मॉरिशसला भेट दिल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या श्रीलंका भेटीसाठी आज कोलंबोमध्ये दाखल झाले. पंतप्रधानांच्या उपस्थितीत उभय राष्ट्रांमध्ये 4 प्रमुख सामंजस्य करारांवर स्वाक्षरी झाल्या. व्यापार आणि वाणिज्य यामध्ये उभय देशात सहकार्य करण्यात येणार असून युवक विकास कार्यक्रम संयुक्तपणे राबवला जाणार आहे. नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांचं स्मारक श्रीलंकेमध्ये उभारण्यात येणार आहे. याचबरोबर व्हिसा आणि सीमाशुल्कविषयक करारही यावेळी झाले. दोन्ही देशांचं ऐतिहासिक पारंपरिक नातं असून हे संबंध अधिक मजबूत करण्यावर श्रीलंकेचा भर असेल असं प्रतिपादन श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष मैत्रीपाला सिरिसेना यांनी यावेळी केलं. नवी दिल्ली ते कोलंबो अशी थेट हवाई सेवा लवकरच सुरू केली जाणार असून त्यामुळे पर्यटन क्षेत्राला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. गेल्या 28 वर्षातली भारताच्या पंतप्रधानांची ही पहिलीच श्रीलंका भेट आहे. या दौऱ्यामुळे द्विपक्षीय संबंधाला नवी दिशा मिळणार आहे. पंतप्रधान या दौऱ्यामध्ये द्विपक्षीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. श्रीलंकेच्या संसदेमध्ये आज मोदी यांचं भाषण होणार आहे. निवडणुकांच्या संदर्भात विविध सुधारणा सुचवणारा आपला अहवाल काल विधी आयोगानं विधी मंत्रालयाला सादर केला. वर्षभरात दुसरा अहवाल सादर करणाऱ्या आयोगानं उमेदवारांना केवळ एकाच मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तसंच मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर 2 आयुक्तांची समितीद्वारे नियुक्ती करण्याची शिफारस केली आहे. याशिवाय अपक्षांना निवडणूक लढवण्यास प्रतिबंध करण्याची महत्त्वाची शिफारसही आयोगानं केली आहे. तसंच सक्तीचं मतदान ही संकल्पनाही आयोगानं फेटाळून लावली आहे. पाकिस्तानातील इस्लामाबादमधील उच्च न्यायालयानं लष्कर ए तोयबाचा दहशतवादी झकीउर रहमान लखवी याची सुटका करण्याचे आदेश दिले. पाकिस्तान न्यायालयाच्या निर्णयावर भारतानं तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. 2008 मधील मुंबई हल्ल्यातील लखवी हा प्रमुख सूत्रधार आहे. तो या कटात सहभागी असल्याचं सबळ पुरावे असल्यानं तो जेलमध्ये राहणं गरजेचं आहे. त्याला तुरुंगात ठेवणं ही पाकिस्तान सरकारची जबाबदारी असल्याचं केंद्रीय गृह खात्याच्या प्रवक्त्यानं सांगितलं. लखवीचा मुंबई हल्ल्यात सहभाग होता हे पाकिस्तानातील न्यायालयात योग्य पद्धतीनं सादर करण्यात आलं नाही असंही या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. लखवी याला ताब्यात ठेवणं अवैध असून त्याची तातडीनं सुटका करण्यात यावी असं इस्लामाबाद उच्च न्यायालयानं निकालात म्हटलं आहे.
केरळ विधानसभेत आज अभूतपूर्व गोंधळ झाला. या गोंधळातच राज्याचे अर्थमंत्री के. एम. मणी यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडला. विधानसभेबाहेर विरोधकांनी केलेल्या आंदोलनाला हिंसाचाराचं स्वरूप आलं. डाव्या लोकशाही आघाडीच्या नेतृत्वाखाली विरोधकांनी अर्थमंत्री के. एम. मणी यांना अर्थसंकल्प मांडण्यास विरोध केला. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत असल्यानं त्यांनी राजीनामा द्यावा अशी विरोधकांची मागणी होती. त्या गोंधळातच मणी यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यानंतर विरोधकांनी अध्यक्षांची खुर्ची भिरकावली, तसंच सत्ताधारी आणि विरोधकात हाणामारी झाल्याचंही वृत्त आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून सभागृहाबाहेर डावी लोकशाही आघाडी आणि युवा मोर्चाचे कार्यकर्ते निदर्शनं करत होते. आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली. त्यानंतर आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. लंडन इथल्या पार्लमेंट स्क्वेअर इथं उद्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भारत दौऱ्यावर आलेले ब्रिटनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री फिलिप हॅमंड यांनी काल नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. या बैठकीत दोन्ही नेत्यांनी क्षेत्रीय तसंच आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा केली. ब्रिटन इथं होणाऱ्या कार्यक्रमाला केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली उपस्थित राहणार आहेत. पार्लमेंट स्क्वेअर इथं याआधी अब्राहम लिंकन आणि नेल्सन मंडेला यांचे पुतळे उभारण्यात आले आहेत. परकीय गुंतवणुकीसंदर्भातले गोपनीय सरकारी दस्तऐवज फोडणं आणि त्यांच्या विक्रीप्रकरणी सीबीआयनं काल मुंबई आणि दिल्लीत छापे टाकले. दिल्लीत 6 आणि मुंबईत 2 ठिकाणी हे छापे टाकण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं. काही शासकीय कर्मचाऱ्यांनी मुंबईस्थित एका सनदी लेखापालाला गोपनीय दस्तऐवज विकले आणि त्यानं ते विविध कंपन्यांना दिले. या लेखपालाच्या निवासस्थानातून 60 लाख रोख जप्त करण्यात आले असून त्याच्यासह सीबीआयनं तिघांना अटक केली आहे. केंद्र सरकारविषयी असंतुष्टीचं कारण नाही, मात्र संतुष्टीसाठी वाट पाहावी लागेल असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाहक दत्ताजी हौसबले यांनी आज नागपूर इथं व्यक्त केलं. संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेला आजपासून नागपूर इथं रेशीमबाग मैदानात परिसरात सुरुवात झाल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संघाच्या सरकार्यवाहक पदासाठी माझं नाव चर्चेत आहे, पण निर्णय प्रतिनिधी सभेत घेतला जाईल असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीरमध्ये जे होत आहे ते बरोबर आहे असं आम्ही म्हणत नाही, देशामध्ये आक्रोश आहे आणि त्यात आमचाही सहभाग आहे असं हौसबले यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिनिधी सभेचा प्रारंभ सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते पूजन करून झाला. देशभरातून जवळपास 1400 प्रतिनिधी या सभेला उपस्थित असून योगविषयी जागृती वाढावी यासाठी जागरणाचे कार्यक्रम कशा पद्धतीने करायचे याबाबत चर्चा सभेत होणार आहे. प्राथमिक शिक्षण मातृभाषेतून दिलं जाण्याचं महत्त्व याविषयी सभेत चर्चेत होणार असल्याचं हौसबले यांनी सांगितलं.
तो 9 महीने में सभी हो जाए ऐसा तो हो नहीं सकता, लेकिन दिशा ठीक है, ये हम मानते हैं।
जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील हरिपुरा इथल्या गोविज्ञान अनुसंधान बहुउद्देशीय संस्थेनं सेंद्रिय शेतीबरोबरच गोशाळा, गोबर गॅसपासून वीज निर्मिती, उजाड माळरानावर फळबागा आणि शेतीविषयक इतर प्रकल्प राबवले आहेत. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरत असलेल्या या संस्थेनं आजवर शासनाचे विविध पुरस्कारही मिळवले आहेत. या संस्थेबाबतचा एक वृत्तांत. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं आदिवासी गाव अशी ओळख असणाऱ्या हरिपुरा गावात गोविज्ञान अनुसंधान संस्था गेल्या 10 वर्षापासून गोसंवर्धन आणि सेंद्रिय शेतीविषयक अनेक उपक्रम राबवते. 30 एकर क्षेत्रात गोबर गॅस, त्यापासून वीज निर्मिती, जलनियोजन, बायोगॅसची स्लरी आणि सांडपाण्याचं सूक्ष्म नियोजन, गांडूळ खत प्रकल्प, पाणी अडवा पाणी जिरवा, ठिबक सिंचनाद्वारे उजाड माळरानावर फळबाग लागवड असे अनेक उपयुक्त आणि स्तुत्य उपक्रम राबवले जातात. याचबरोबर जलबंधारे, शेततळी, नैसर्गिक पद्धतीनं वातानुकूलित घरांची निर्मिती इथे करण्यात आली आहे. या प्रकल्पांमुळे राज्य शासनाचे अनेक कृषीविषयक पुरस्कार संस्थेनं मिळवलेत.
रासायनिक खतांच्या अतिवापरांमुळे जी शेतीचं नुकसान होत आहे, जे जमीन बंजर होत चाललेली आहे, अति पाण्याच्या वापरामुळे पाणी खोल जात आहे, याच्यावर उपाय करावा म्हणून 10 गायी घेऊन मी गोविज्ञान अनुसंधान केंद्र सुरू केलं. जी माझ्या जमीन मिळाली होती ती पहाडातली होती, पण गायींच्या शेणापासून नेहमीप्रमाणे शेणखत न करता मी त्याचा गोबर गॅस केला आणि गोबर गॅसमधून जी स्लरी निघते, ते जो गोबर गॅस निघतो नाही, अशा आमच्या आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांचा संपूर्ण स्वयंपाक होतो.
संस्थेनं उभारलेल्या गोशाळेतल्या शेणापासून सेंद्रिय खत, गांडूळ खत निर्मिती करून संस्थेच्या शेतीत ते वापरले जात आहे. त्यातून उत्पन्न होणारा धान्य आणि भाजीपाला आश्रमशाळेतल्या मुलांसाठी वापरला जातोय. सेंद्रिय शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रेरणा देणारी ही संस्था निश्चितच मार्गदर्शक ठरत आहे. यशवंतराव चव्हाण जीवनगौरव पुरस्कार 88व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ. सदानंद मोरे यांना पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे यांच्या हस्ते काल प्रदान करण्यात आला. प्रकाश ढेरे स्मृती प्रतिष्ठान आणि गंगा लॉज मित्रमंडळातर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. रोख 25,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या सोहळ्यात यशवंतराव चव्हाण स्मृतिप्रित्यर्थ कवी वीरा राठोड आणि कवी नीलम मनगीव यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला कवी रामदास फुटाणे, अंकुश काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यानंतर झालेल्या कवी संमेलनात राज्यातल्या कवींनी आपापल्या कविता सादर केल्या.
ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा यांना काल मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं 2014चा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार काल मुंबईत प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या 102व्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद पवार होते. देशातील बँकांचं कार्यक्षेत्र आणि व्याप्ती वाढत आहे. त्यामुळे ग्राहकांच्या वाढत्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी बँकिंग लोकपालचा पर्याय रिझर्व्ह बँकेनं ग्राहकांना उपलब्ध करून दिला आहे. या सेवेची माहिती ग्राहकांना मिळावी आणि त्यांचा फायदा त्यांनी घ्यावा यासाठी धुळे इथं रिझर्व्ह बँकेतर्फे ग्राहक जागृती शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात बँकिंग लोकपाल रोझमेरी सेबॅस्टियन यांनी या सेवेबाबत माहिती दिली. ग्राहकांच्या तक्रार निवारणासाठी ही पारदर्शक आणि विश्वसनीय प्रणाली असल्याचं त्या म्हणाल्या. ग्राहकांनी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि ATM यांचा सावधतेनं वापर करावा अशा सूचनाही त्यांनी केल्या. राज्यातील सुमारे 7 लाख ठेवीदार गेली 2 वर्ष शासनाकडे न्याय मागत असताना त्यांना काहीच मिळत नाही याचा निषेध करण्यासाठी आज पुण्यात रुपी बँकेच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. रुपी बँकेच्या कामातील अनियमिततेमुळे रिझर्व्ह बँकेनं रुपी बँकेवर बंधनं घातली आहेत. त्यामुळे गरीब आणि सामान्य ठेवीदारांना ठराविक रक्कम काढता येते आणि कोट्यवधी रुपये बँकेत पडून आहेत. याचा निषेध पुणेकर नागरिक कृती समितीनं करून आज निषेध मोर्चा काढला. संसदेत विमा विधेयक मंजूर झाल्याच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी केल्यामुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सुरुवातीच्या सत्रात 253 अंकांनी वाढ झाली आणि तो 29,183 अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 73 अंकांनी वधारून 8,850 अंकांवर पोहोचला. चलन बाजारात आज रुपयाच्या मूल्यात 7 पैशांनी वाढ झाली आणि तो 62 रुपये 43 पैसे प्रति डॉलर इतकं झाला. बँका आणि निर्यातदारांनी डॉलरची विक्री केल्यानं रुपया वधारला. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची आत्महत्या करणारा शेतकरी अशी बदनामी होत आहे. हे चित्र बदलण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीला उद्योगाची जोड द्यावी आणि सरकारवर अवलंबून राहू नये असं आवाहन Maharashtra chamber of commerce industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष रामचंद्र भोगले यांनी लातूर इथं काल केलं. आधुनिक शेती आणि अन्न प्रक्रिया उद्योगावरील चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी भोगले बोलत होते. लातूर जिल्ह्यात आणि परिसरात शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग शेतकऱ्यांकडून निर्माण व्हावेत, ग्राहकांना जोडणारा दुवा शेतकरीच असावेत यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. अनुदान पॅकेजमुळे समाज पंगू बनतो, त्यामुळे विचार बदलून कृती करावी. अवकाळी पाऊस पूर्वीही पडत होताच, परंतु त्यावेळी शेतकरी आत्महत्या करत नव्हते असं सांगून शेतकऱ्यांनी या संकटाला खंबीरपणे सामोरं जावं. राज्य सरकारनं तयार केलेली सौर ऊर्जा पंपाची योजना शेतकऱ्यांच्या हिताची असून त्याचा लाभ सर्वांनी घेण्याचं आवाहन भोगले यांनी यावेळी केलं.
वृत्तपत्रांनी समाजाची सकारात्मक बाजू मांडली तर सामान्यांचा विश्वास वाढतो, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. एक सकारात्मक बातमी 10 लोकांना प्रेरणा देते तर नकारात्मक बातमी लोकांना निराशा देते. त्यामुळे वृत्तपत्रांनी सामाजिक भान जपणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. दैनिक महासागरच्या मुंबई आवृत्तीच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, पर्यावरण मंत्री रामदास कदम, आमदार प्रकाश गजभिये, महासागरचे मालक श्रीकृष्ण चांडक आदी मान्यवर उपस्थित होते. स्वरसाधना समितीच्या वतीनं स्वरसाधनोत्सव या वार्षिक संमेलनाचं आयोजन मुंबईत करण्यात आलं होतं. 2 दिवस सुरू असलेल्या या संमेलनाच्या समारोप प्रसंगी पंडित नारायण बोडस आणि पंडित केदार बोडस यांची शास्त्रीय गायनाची जुगलबंदी रंगली. तसंच पंडित सुरेश तळवलकर आणि सावनी तळवलकर यांनी ताल उत्सव सादर केला. गुरु शिष्य परंपरेचं पालन करणाऱ्या स्वरसाधना समितीच्या या संमेलनात पंडित शैलेश भागवत आणि विठ्ठल केंगार यांची शहनाई वादनाची जुगलबंदी झाली. तसंच पंडित अरविंद पारीख आणि पूर्वी पारीख यांनी सतारवादन आणि शास्त्रीय गायनाची जुगलबंदी सादर केली. 111 सदस्य असलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची काल पुनर्स्थापना करण्यात आली. नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या या कार्यकारिणीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, राजनाथ सिंग, सुषमा स्वराज, व्यंकय्या नायडू, अरुण जेटली आणि निर्मला सीतारमन यांचा समावेश असल्याची घोषणा पक्षाध्यक्ष अमित शहा यांनी केली. याशिवाय भाजपशासित सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री या कार्यकारिणीवर निमंत्रक म्हणून राहणार आहेत. तसंच कार्यकारिणीवर 40 विशेष निमंत्रितही राहणार आहेत. विमा क्षेत्रामध्ये परकीय गुंतवणुकीची मर्यादा 26% वरून 49% वाढवणाऱ्या सुधारित विमा विधेयकाला काल संसदेनं मंजुरी दिली. राज्यसभेनं आज या विधेयकाला मंजुरी दिली. लोकसभेमध्ये गेल्या आठवड्यातच विमा विधेयक मंजूर झालं आहे. आर्थिक सुधारणांच्या दृष्टीनं सरकारला या नवीन सुधारित विमा विधेयकामुळे महत्त्वपूर्ण उपाययोजना करणं शक्य होणार आहे. राज्यसभेतील तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षाच्या सदस्यांनी विमा विधेयकाला तीव्र विरोध करून सभात्याग केला. या नवीन विधेयकामुळे हजारो कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक देशात होईल अशी अपेक्षा आहे. जलजन्य आजारांचं प्रमाण लक्षात घेऊन अकोला जिल्ह्यातील 6316 पाणी स्रोतांचे नमुने घेण्याचं काम सुरू आहे. प्रयोगशाळेमध्ये पाण्याच्या 12 घटकांची तपासणी केली जात आहे. तपासणीमध्ये रंग, गंध तसंच पाण्यातील क्षार, लोह, आम्ल अशा घटकांचा समावेश असून आरोग्याला हानिकारक पाण्याचे स्रोत बंद करण्यात येणार आहेत. या संदर्भात अगदी ताज्या अहवालानुसार अकोला तालुक्यातील 287 गावातील पाणी रसायनयुक्त असून ते पिण्यासाठी योग्य नसल्याचं आरोग्य विभागानं स्पष्ट केलं आहे.
पुणे जिल्ह्यातल्या तळेगाव दाभाडे इथं नेहरू युवा केंद्र तसंच केंद्रीय राखीव पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमानं 7व्या राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आठवडाभर चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्या हस्ते काल झालं. राष्ट्र निर्माण करण्याची शक्ती आदिवासी युवकांमध्ये असून देशाचं आणि निसर्गाचं संवर्धन पारंपरिक पद्धतीनं आदिवासी समुदाय करत असल्याचं मत राव यांनी व्यक्त केलं. या महोत्सवातून आदिवासी तरुणांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यात आणि रोजगार कौशल्य विकासातही फायदा मिळू शकेल असा विश्वास राव यांनी व्यक्त केला. केंद्र शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या बेटी बचाव, स्वच्छ भारत आणि जनधन योजना या संदर्भात जनजागृती करण्यासाठी क्षेत्रीय प्रचार कार्यालयातर्फे औरंगाबाद, बीड, जालना आणि बुलडाणा जिल्ह्यात उपक्रम घेण्यात आले. चालू आर्थिक वर्षातला समारोपाचा उपक्रम औरंगाबाद जिल्ह्यातल्या शरणापूर इथं काल झाला. या चार जिल्ह्यातील मुलींच्या संख्येचं अल्प प्रमाण पाहता इथं प्रचारांवर विशेष भर देण्यात आला. या उपक्रमात शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागातून एकांकिका, प्रश्नमंजुषा तसंच विद्यार्थ्यांच्या रॅलीमधून स्वच्छ भारत, बेटी बचाव आणि जनधन योजनेची जनजागृती करण्यात आली. यावेळी सहाय्यक संचालक शाहू पाटोळे यांच्यासह विशेष तज्ज्ञांनी या विषयांवर गावकऱ्यांना मार्गदर्शन केलं. बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज अ गटातील सामन्यात न्यूझीलंडनं बांगलादेशवर 3 गडी राखून विजय मिळवला. हा सामना हॅमिल्टन इथे झाला. न्यूझीलंड संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता. प्रथम फलंदाजी करण्यासाठी उतरलेल्या बांगलादेश संघानं न्यूझीलंडसमोर 289 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. बांगलादेश संघाकडून सौम्य सरकार यानं 123 चेंडूत 128 धावांची शतकी खेळी केली. 289 धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरलेल्या न्यूझीलंड संघाची सुरुवात काहीशी अडखळत झाली. धाव फलकावर केवळ 33 धावा असताना न्यूझीलंड संघाचे 2 गडी बाद झाले होते. मात्र सलामीला आलेल्या गुप्तिलनं शतकी खेळी करत न्यूझीलंडचा डाव सावरला. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतला दुसरा सामना इंग्लंड आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यानच्या सामन्यात पावसाचा व्यत्यय आला आहे. हा सामना सिडनी इथं सुरू असून इंग्लंड संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करण्यासाठी उतरलेल्या अफगाणिस्तान संघाची सुरुवात अडखळत झाली. अफगाणिस्तान संघाचा एकही खेळाडू इंग्लंडच्या भेदक गोलंदाजीपुढे टिकू शकला नाही. 36व्या षटकात पावसाच्या व्यत्ययामुळे खेळ थांबवण्यात आला तेव्हा अफगाणिस्तान 7 बाद 111 धावांवर खेळत होता. हवामान. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोंदणीकृत खासगी सावकारांकडून शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज माफ करण्याची राज्य सरकारची घोषणा. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव विचाराधीन.
श्रीलंकेमध्ये रवींद्रनाथ टागोर यांचं स्मारक बांधणार, तसंच नवी दिल्ली ते कोलंबो थेट हवाई सेवा लवकरच, पंतप्रधान. केरळ विधानसभेत अभूतपूर्व गोंधळामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर, विरोधकांच्या आंदोलनाला हिंसाचाराचं स्वरूप. आणि चुरशीच्या सामन्यात न्यूझीलंडचा बांगलादेशवर विजय, अफगाणिस्तान आणि इंग्लंडमधील सामन्यात पावसाचा व्यत्यय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.